पवना धरणाच्या बॅकवॉटरला वळसा घालून तिकोना मार्गे शिळीम गावातून पुढे जाऊन येस तुंगवाडीमध्ये गेल्यानंतर किल्ले तुंग, ज्याचंच दुसरं नाव कठीणगड असे आहे, या किल्ल्याला पोचतो. किल्ल्याची चढाई मध्यम स्वरूपाची जरी असली तर काही ठिकाणी थोड्या अवघडही चढाई आहेत, ज्या ठिकाणी अगदी दगडांना हात लावून वर चढावं लागतं. तुंग किंवा कठीणगड हा किल्ला बोरघाटातील व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी उभारलेला असा हा किल्ला, घाटरक्षक असा किल्ला, ज्याची समुद्रसपाटीपासून तीन हजार फूट उंची आहे. काहीशी अवघड काहीशी सोपी अशी चढाई पार केल्यानंतर आपण गोमुखी दरवाजाजवळ पोहोचतो, ज्या ठिकाणची चढाई थोडीशी कठीण आहे. लक्षपूर्वक चढाई करूनच आपण या गोमुखी दरवाजाच्या समोर येतो आणि त्या ठिकाणावरून आपण दरवाजा ओलांडून आतमध्ये जातो. दरवाजामध्ये दोन्ही बाजूला देवड्यांची रचना केलेली आहे. त्या ठिकाणी असणारे द्वारपाल किंवा मावळे यांच्या राहण्याची आरामाची सोय त्या देवड्यांमध्ये करता येत होती. अशा प्रकारे असणारी या दरवाजाच्या आतमध्ये देवड्यांची रचना. सोळाशे सत्तावन्नमध्ये हा किल्ला शिवरायांनी स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. या किल्ल्याला तसा फार मोठा इतिहास उपलब्ध नाही आहे, परंतु सोळाशे साठमध्ये शिवरायांनी नेताजी पालकर यांची या परिसरामध्ये सुरक्षिततेसाठी नेमणूक केली आणि त्यांच्यावर ही जबाबदारी दिली. वर गेल्यानंतर आपल्याला एक छोटंसं गणपतीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, ज्या मंदिरामध्ये दोन ते तीन व्यक्तींची राहण्याची सोय होऊ शकते. गडावर कुठल्याही प्रकारे जेवणाची, खाण्याच्या वस्तूंची उपलब्धता नाही आहे, त्यामुळे गडावर जाताना आपण खाण्याच्या चीजवस्तू बरोबर घेऊन गेले पाहिजेत. या गणपती मंदिराच्या पाठीमागेच एक खंदकवजा छोटंसं तळं त्या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि त्याला पार केल्यानंतर आपण बालेकिल्ल्याकडे जाऊ शकतो. बालेकिल्ल्याची चढाई अशाच प्रकारे दगडांना हात देऊन, पायऱ्या उपलब्ध नसल्या कारणामुळे काहीशी अवघड काहीशी सोपी अशी चढाई करून आपण बालेकिल्ल्यावर जातो. बालेकिल्ल्यावर गेल्यानंतर सुरक्षिततेच्या दृष्टीने लक्षपूर्वक या ठिकाणावरून जावं लागतं, कारण बाजूला सरळ उभा कातळ जिथून खाली किंवा डाव्या बाजूला कोणत्याही प्रकारची सुरक्षिततेचा ग्रिल त्या ठिकाणी नाही आहेत आणि त्या ठिकाणाहून आपण वर गेल्यानंतर वरच्या बाजूला साधारणपणे एक हजार ते दोन हजार स्क्वेअर फूट असणारा परिसर फक्त आपल्याला बालेकिल्ल्यावरती उपलब्ध आहे, ज्या ठिकाणी तुंगी देवीचे मंदिर आहे, ज्या देवीच्या नावावरूनच किल्ल्याला तुंग किल्ला असे नाव पडलेले आहे. मंदिराच्या बाजूला खडकामध्ये छोटीशी गुहा वजा खोली कोरलेली आहे, ज्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये दोन ते तीन माणसांची राहण्याची सोयसुद्धा होऊ शकते. अशा प्रकारे असणारा हा तुंग किल्ला किंवा कठीणगड, नाव जरी कठीणगड असलं तरी साधारणपणे एक तासाच्या आतमध्ये आपण आराम घेत, विसावा घेत या किल्ल्यावर पोहोचू शकतो. किल्ल्यावर गेल्यानंतर बालेकिल्ल्यावरील तुंगदेवीचे तुंगीदेवीचे दर्शन घेऊन साधारण एक तासाच्या आतमध्येच आपला किल्ला पाहणी पूर्ण होते आणि किल्ला खाली उतरायला सुद्धा आपल्याला साधारणपणे अर्धा ते पाऊण तास वेळ लागू शकतो. तुंग किल्ल्यावरून तिकोना किल्ला, मोरगिरी किल्ला, लोहगड, विसापूर, पवना धरण आणि जर निरभ्र आकाश असेल तर राजगड, तोरणा आणि पुरंदर हे किल्लेही आपल्या दृष्टिक्षेपात पडतात. असा हा किल्ला शिवरायांनी पुरंदरच्या तहामध्ये मिर्झाराजे जयसिंग यांना दिलेल्या तेवीस किल्ल्यांमध्ये हाही किल्ला दिलेला होता. मिर्झाराजे जयसिंग आणि दिलेर खान यांनी पवन मावळमध्ये केलेल्या आक्रमणामध्ये अनेक गावं लुटली, जाळपोळ केली होती, परंतु तुंग आणि तिकोना या दोन किल्ल्यांवरती मात्र त्यांना विजय प्राप्त झाला नाही किंवा करता आला नाही. अशा प्रकारचा हा किल्ला आपण तास ते दीड तास एवढ्या वेळामध्ये आपण पाहून पूर्ण करतो. अशा प्रकारचा हा किल्ला ज्यावेळेस आपण पाहायला जाऊ त्यावेळेस किल्ल्यावर काही वाड्यांचे अवशेष आज आपल्याला पाहायला मिळतात. दुर्लक्षित असा हा तुंग किल्ला जो की एक दिवसाच्या ट्रेकसाठी अतिशय चांगला आहे. येण्यासाठी दोन तीन मार्ग आहेत. पवना धरणामधून लॉन्चच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी येऊ शकतो. लोणावळा मार्गे सुद्धा आपल्याला तुंग किल्ल्याकडे जाता येते. पुण्यावरून येणाऱ्या दुर्गप्रेमींसाठी साधारणपणे साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावरती असणारा हा किल्ला तिकोना आणि तुंग हे दोन किल्ले एका दिवसाच्या ट्रेकसाठी अतिशय चांगले किल्ले आहेत. किल्ला पाहून पूर्ण झाल्यानंतर आपण सर्वजण पुन्हा ज्यावेळेस परतीच्या प्रवासाला येतो आणि गोमुखी दरवाजातून खाली जात असताना महिला वर्गांसाठी, लहान मुलांसाठी मात्र उतरताना थोडं लक्षपूर्वकच उतरावं लागतं, कारण चढाई जरी सोपी वाटत असली तरी किल्ल्याची उतरण काहीशी अवघड अशीच वाटते. म्हणूनच कदाचित या किल्ल्याला कठीणगड हे नाव दिलं गेलं असावं. कदाचित त्या काळी किल्ल्यावरती यायला पायऱ्याही असू शकतात, परंतु सर्वांनाच ठाऊक असल्याप्रमाणे सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी स्वराज्यातले अनेक किल्ले घेतले आणि त्या किल्ल्यांवर तोफांच्या साहाय्याने मारा करून किल्ल्यावर जाणारे मार्ग उद्ध्वस्त करून टाकले. त्या पद्धतीने याही किल्ल्याचे वर जाण्याचा मार्ग म्हणजे पायऱ्या जर अस्तित्वात असतील तर त्या त्यांनी तोडलेल्या असाव्यात. आज लोकांच्या जाण्यायेण्यामुळं पायवाट त्या ठिकाणी तयार झालेली आहे. अनेक दुर्गप्रेमी सांगतात त्या पद्धतीने किल्ल्यांचे सत्तर टक्के नुकसान हे इंग्रजांनी जाता जाता करून गेलेले आहेत आणि राहिलेले तीस टक्के नुकसान आपल्यासारख्या दुर्गप्रेमींकडूनही होत असतं. अनेक ग्रामस्थ या ठिकाणी सांगतात, सेल्फी काढण्याच्या नादामध्ये आपल्याला अपघात होऊ शकतो, म्हणून तुंग या किल्ल्यावर सेल्फी काढताना सुरक्षिततेची खबरदारी प्रत्येक व्यक्तीने घेतलीच पाहिजे. अशा प्रकारचा हा किल्ला एक दिवसामध्ये आपण पाहून पूर्ण करू शकतो आणि परतीच्या प्रवासाला लागू शकतो. तुंगवाडीमध्ये पाण्याची उपलब्धता आहे. पावसाळ्यामध्ये किल्ल्यावरील पाण्याचे टाके आणि त्यामध्ये असणारं पाणी आपण वापरू शकतो. किल्ल्यावर राहण्याची व्यवस्था जास्त लोकांची नाही आहे. मारुतीचं मंदिर आहे, त्या मंदिरावरती मंदिरामध्ये आणि तुंगदेवीच्या मंदिराशेजारी खोदलेल्या खंदकामध्ये चार दोन लोकांची व्यवस्था होऊ शकते, परंतु खाली वाडीमध्ये मात्र सर्व सोयी उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी आपण आपली सोय करून राहण्याची व्यवस्था करून सकाळी किल्ल्यावरती जाऊ शकतो. किल्ल्याच्या पायथ्याला सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरा मंदिरामध्येही आपण निवास करू शकतो.
अशा प्रकारे किल्ल्याची उतरण पूर्ण करून साधारणपणे दोन ते अडीच तासामध्ये किल्ला चढून, किल्ला पाहून, उतरून आपण खाली येऊ शकतो. असा हा किल्ला तुंग, ज्याचं इतिहासामध्ये पुरंदरच्या तहामध्ये शिवरायांनी हा किल्ला मोगलांना दिला होता, असा हा किल्ला आपण पाहून पूर्ण करू शकतो. धन्यवाद.